लाडकी बहीण योजना ब्रेकिंग न्यूज. लाडक्या बहिणीचे दोन्ही हप्ते आता एकत्रित द्यावेत. 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकत्रित सोडावेत. वितरणाकडे खरंच दुर्लक्ष होते का? तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावा. तर मित्रांनो, गेली 2 महिने झाले लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा झालेला नाही. तर सरकार वितरणाकडे दुर्लक्ष करत आहे. तर सध्या निवडणूक असल्यामुळे सरकार निवडणुकीचे वातावरण असल्यामुळे लाडक्या बहिणींना वितरणावर दुर्लक्ष झालेले आहे असे सरकार म्हणत आहे. आता 21 डिसेंबर रोजी नगरपालिका मतदानाचा निकाल लागला. आता तर लाडक्या बहिणींना हप्ते सोडण्यात येतील अशी आशा होती, परंतु अजून आदित्य ठाकरे यांनी कोणतीच अधिकृत घोषणा जाहीर केलेली नाही. हप्त्याचा GR मंजूर झालेला आहे, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही. तर आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तर नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावेत अशी लाडक्या बहिणीची आता आशा आहे. तर 2 महिने झाले वितरण अजून झालेले नाही, त्यामुळे सरकारचे वितरणाकडे सध्या दुर्लक्ष आहे. तर 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरात लवकर जमा करावेत.